नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस ऐरोली नगरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. मनसेचे नवी मुंबई उपशहर प्रमुख निलेश बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली ऐरोलीतील नवी मुंबई महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आले. यावेळी ऐरोली विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राजसाहेब ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना संदेश दिला होता की मला शुभेच्छा देण्यासाठी येऊ नका, तर प्रभागा प्रभागात जनतेच्या जवळ जाऊन त्यांना मदतीचा हात द्या. त्याप्रमाणे संपूर्ण परिसरात विविध उपक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करण्यात आला, असे महाराष्ट्र निर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले.
नक्कीच सन्माननीय राजसाहेबांचा आज वाढदिवस आहे. ऐरोलीमध्ये महाराष्ट्र मनसेनेचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्साहाने आज बालमाता रुग्णालयामध्ये सन्माननीय राजसाहेबांचा वाढदिवस साजरा करत आहे. फळं वाटप केलेली आहेत आपण, वृक्ष वाटप आहे, तसंच आपले जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना छत्र्या वाटप आहेत आणि तसंच घनसोलीमध्ये कार्यक्रम, बेलापूर विधानसभेमध्ये बी रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. ऐरोलीमध्ये विविध जिथं जिथं पक्षाचे पदाधिकारी कार्यालय तिथं एक एक कार्यक्रम आहे, दहावी बारावीचे बी सत्कार आहेत. असे विविध कार्यक्रम सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले की माझ्याकडे येऊ नका, आपल्या आपल्या वार्डामध्ये आपल्या आपल्या एरियामध्ये पक्षाचं काम करा आणि माझा वाढदिवस त्या पद्धतीत साजरा करा. तुम्ही हा प्रश्न चांगला विचारला की महाराष्ट्रामधली सगळी जनता उद्धव साहेब आणि सन्माननीय राजसाहेब हे एकत्र यावा, पण शेवटी त्यांचा निर्णय आम्ही एवढ्या उच्च लेवलला नाहीये, पण ते दोन्ही व्यक्ती महाराष्ट्राच्या हृदयामध्ये आहेत, तर ते ते ठरवतील. माझं काम आहे फक्त या वार्डापुरतं या या ऐरोली विधानसभा नवी मुंबईत काम करायचं. की सगळ्यांच्या मनात तसंच वाटतं की दोन्ही भावांनी एकत्र यावा म्हणून. आणि हे नवी मुंबई ना महाराष्ट्रामध्ये, कारण मराठी माणूस जगला पाहिजे, टिकला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, कारण बाहेरून लोंढे वाढत चाललेत आणि स्थानिक आहेत जे परप्रांतीय कोणी बी असो ह्या महाराष्ट्रात पूर्वीपासून तो आम्ही मान्य केलेलं आहे, पण अजून वाढत चालत असला तर मग मराठी माणूस जाणार कुठं?
आज या ठिकाणी
राजसाहेब त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी जी भेट झाली तीच चर्चा झालेली आहे की हा जो लोंढा येतोय, जे ट्रेनमध्ये प्रकार घडतोय, कंपन्यांमध्ये घडतोय, रोडवरती जो प्रवास चाललाय ते कुठंतरी त्रास होत चाललाय आणि म्हणून याच्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की भाई हे कुठंतरी थांबलं पाहिजे, या ट्रेनच्या बी कुठंतरी नियोजन झालं पाहिजे, समिती झाली पाहिजे, एक मंडळ तयार झालं पाहिजे. त्याच्यासाठी सन्मान्य राजसाहेब त्या चर्चेसाठी भेटलेले.
आज सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या विभागामध्ये अ, सार्वजनिक असे उपक्रम राबवले आहेत, जसे ज्येष्ठ नागरिकांना फळ वाटप, अ, हॉस्पिटलमध्ये अ, सर्व नागरिकांना म्हणजे रुग्णांना अ, फळ वाटप, वृक्ष वृक्षारोपण वगैरे, तर सर्व असे आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम सार्व- सार्वजनिक कार्यक्रम राबवलेले आहेत. आज आम्ही त्यांना याच शुभेच्छा देईल की आपल्या मराठी माणसासाठी जे वैयक्तिक राजसाहेब लढतात किंवा मराठी माणूस माणूस आणि त्यांच्या मुलांच्या हितचिंतक जे आहे, फक्त एकमेव म्हणजे मराठीचा नेता म्हणजे श्री राजसाहेब ठाकरे यांच्याकडेच बघण्यात येते. आणि या साहेबांना आम्ही एवढं सुविधा, तुम्ही भा- पुढचे भावी मुख्यमंत्री होऊन मराठी माणसांना योग्य ते न्याय द्यावा हीच परमेश्वराजवळ प्रार्थना आणि साहेबांना दीर्घायुष्य द्यावं हीच प्रार्थना.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष श्री निलेशभाई बाणखेले यांनी जिजाऊ रुग्णालयामध्ये फळ वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. तसंच नवी मुंबईमध्ये विविध कार्यक्रम आमचे शाखा अध्यक्ष निखिल थोरात यांनी अ, तुळस वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सन्मान्य राजसाहेबांचा काय वाढदिवस नवी मुंबई मनसेतर्फे असा अ, ब- विविध अ, सामाजिक उपक्रमांद्वारे आम्ही करत आहोत.